या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. 11 September रोजी सोलापुरात झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील धान्य, कपडे व संसारोपयोगी साहित्य मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही ठिकाणी घराच्या भिंती पडून नुकसान झाले होते. याविषयी भाजपचे रुचिरा मासम यांनी प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमदार श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या सूचनेनुसार तहसीलदार यांच्यामार्फत यांनी पाठवलेल्या संबंधित अधिकारी तलाठी चन्नप्पा म्हेत्रे यांनी तुळशांती नगर, प्रियदर्शनी नगर व जी ग्रुपमध्ये काही नगरांमध्ये त्यांच्या नियमानुसार अतिवृष्टीमुळे ज्या ठिकाणी मोठे नुकसान झाले अशा ठिकाणी पाहणी व पंचनामा करून अहवाल शासनाला व आमदार विजयकुमार देशमुख यांना सादर करणार. ज्या ठिकाणी नुकसान झालं आहे त्याची पाहणी करून शासनाला कळवले जाईल, असे मत कुमारी रुचिराताई राजेंद्र मासम यांनी यावेळी सांगितले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.